नमस्कार, आज आपण इथे मका सोलून घेतली आहे. एक वाटी अशी मका घेतली आहे. मक्यापासून मस्त पोटभरीचा नाश्ता आपण बनवणार आहोत. पौष्टिक आहे, झटपट कसा बनवायचा हा नाश्ता तो आपण पाहूया. एक वाटी मी सोलून मका घेतली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यात आपण ही मका टाकून छान अशी याची पेस्ट बनवून घेऊया. पाणी वगैरे टाकायचं नाही, अशीच पेस्ट होते. जास्त कडक नाही ही मका किंवा जास्त कोवळीसुद्धा नाही. अशा पद्धतीने पेस्ट झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही मक्याची पेस्ट एका ताटामध्ये काढून घेऊया. मक्याची पेस्ट चांगली छान अशी तयार झाली आहे, मऊ झाली आहे, स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. तर आता यासाठी आपल्याला चटपटीत बनवायचं आहे तिखट. तर मिरच्या थोड्या जास्त घेतल्या आहेत, 10 ते 12. ओवा घेतला आहे 1 चमचा, लसूण घेतला आहे 7 ते 8 अशा पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि जिरं घेतलं आहे 1 चमचा असं. तर ह्याची आपण जाडसर अशी भरड करून घेतली आहे. तर ही भरड आपण आता ह्या मक्याच्या पेस्टमध्येच काढून घेऊया. आपल्याला झणझणीत असं काहीतरी नाश्त्याला असलं तर पोटभरीचा हा नाश्ता तयार होतो. तर इथे मी बाइंडिंगसाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी असं, 4 ते 5 टेबलस्पून घेतलं आहे. आणि आता हे चकलीचं पीठ आहे उरलेलं, ते घेतलं आहे 1 वाटी. ह्या जागी तुम्ही बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ घेतलं तरीही चालेल. तर बघू शकता हळद टाकली आहे अर्धा चमचा, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकलं आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि तीळ टाकलं आहे 2 चमचे. ज्वारीचं पीठसुद्धा टाकलं आहे मी इथं अर्धी वाटी आणि 1 वाटी चकलीचं पीठ टाकलं आहे उरलेलं. चकलीच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन टाकू शकता किंवा ज्वारीचं पीठ टाकलं तरीही चालेल. तर खूप छान असे ह्याचे धपाटे होतात किंवा thalipeeth होतात. सैलसर असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये ह्या स्टेजला तुम्ही तुम्हाला आवडत्या भाज्यासुद्धा टाकू शकता. गाजर किंवा सिमला मिरची कट करून टाकू शकता, गाजर खिसून टाकू शकता किंवा कांदासुद्धा तुम्ही या ठिकाणी बारीक कट करून टाकू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने सैलसर पीठ असलं की आपले thalipeeth पटपट थापून होतात. नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा तुम्ही thalipeeth मक्याचे. तर हे 10 मिनिटासाठी आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. नाही भिजवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. कांदा विसरले होते टाकायचं, तर बारीक एक कांदा एकदम बारीक कट करून टाकला आहे आणि थोडंसं पाणी घेऊन अजून एकदा मिक्स करून घेतला आहे कांदा. आणि आता आपण हे thalipeeth थापून घेऊया. thalipeeth खूप पटपट थापून होतात.
ह्या पद्धतीने मी आता पोळपाट घेतला आहे. आता आपल्याला एक सुती कापड घ्यायचं आहे, पाण्यात बुडवून घ्यायचं आहे, घट्ट दाबून पिळून घ्यायचं आहे आणि पोळपाटावर ह्या पद्धतीने अंथरून घ्यायचं आहे. याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता तुम्ही आणि तुम्हाला किती मोठं किंवा लहान thalipeeth थापून घ्यायचं आहे त्यानुसार पीठ हातात घेऊन आपला गोळा घेऊन तुम्ही थापू शकता. पाण्यात बोटं थोडीशी भिजवून मी thalipeeth पटपट थापून घेतलं आहे. बराबर आपले थालीपीठं अशा पद्धतीने थापून होतात सैलसर पीठ असलं की. आणि अशी थोडीशी आपण छिद्र पाडून घेऊया, म्हणजे खरपूस अशी भाजून होतात thalipeeth. तर इथं मध्यम आचेवर तवा तापवून घेतला आहे, थोडंसं तूप टाकलं आहे, त्यावर आपण thalipeeth टाकून घेऊया. आता हे छिद्र असल्यामुळे ह्यामध्ये आपल्याला तूप किंवा तेल सोडता येतं आणि छान आपलं thalipeeth तयार होतं अशा पद्धतीने. आणि एका बाजूने चांगलं खरपूस भाजून झालं की दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण त्याच पद्धतीने छान असं लालसर रंगावर खरपूस असं thalipeeth भाजून घेणार आहोत. छान असं तुम्ही बघू शकता, खूप छान भाजून झालं आहे आणि मकासुद्धा पौष्टिक आहे, त्यामुळं thalipeeth नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा. अजून एकदा तुम्हाला एक thalipeeth थापून दाखवते. अशा पद्धतीने पाण्यात थोडीशी बोटं ओलसर करून घ्यायची, आपल्याला पाहिजे एवढा गोळा घ्यायचा ह्या पिठाचा आणि अशा पद्धतीने thalipeeth थापून घ्यायचं, म्हणजे छान थापलं जातं, सरकतं असं बोटांनी थापलं की. पाण्यात बोटं घालून आपण थापलं ना thalipeeth लगेच थापलं जातं, वेळ लागत नाही. आणि त्याला छिद्र पाडून घेऊया. छिद्रांमुळे काय होतं, आपल्याला तेल किंवा तूप सोडता येतं. आणि आता हे टाकून घेऊया आपण तव्यावर. मध्यम आचेवर तवा गरम आहे आणि मध्यम आचेवरच आपल्याला हे thalipeeth छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता थोडंसं तूप टाकलं आहे, अजून थोडं टाकून घेऊया आपण ह्या छिद्रांमध्ये. ह्या छिद्रांमध्ये तूप किंवा तेल सोडल्यामुळं छान खरपूस आपले thalipeeth भाजून होतात आणि खूप छान लागतात चवीलासुद्धा. पाहू शकता ह्या पद्धतीने तुम्ही सगळीच थालीपीठं बनवू शकता. आपली थालीपीठं तयार आहेत. रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींसोबत आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण हे thalipeeth सर्व करूया. दहीसोबत किंवा ठेच्यासोबत सर्व करू शकता. तर इथं मी दहीसोबत सर्व केलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही makyache thalipeeth बनवू शकता. रेसिपी आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.